स्त्रियांनी स्वसंरक्षणाबरोबरच स्वतःच्या आरोग्याकडे अधिक लक्ष द्यावं आणि निरोगी आयुष्य जगावं असं मत Kolhapur कॅन्सर सेंटरचे डॉक्टर सूरज पवार यांनी व्यक्त केलं. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथं महादेव हरी शिंदे यांच्या तिसाव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथं म ह शिंदे यांची तिसावी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी पार पडली. मान्यवरांच्या हस्ते म ह शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. अध्यक्षस्थानी पी जी शिंदे होते. गतकाळात झालेल्या राजकीय सामाजिक कार्याची जाणीव आजच्या तरुणांनी ठेवली पाहिजे. सर्वसामान्य माणसाशी असणारी नाळ अधिक घट्ट केली पाहिजे असं आमदार चंद्रदीप नरके यांनी नमूद केलं. जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेतील विजेत्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला केडीसीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे, कुंभी बँकेचे चेअरमन अजित नरके, पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ शिंदे, स्वप्नील शिंदे, बंडोपंत पाटील, लहू गुरव, नंदकुमार पवार उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सूरज पवार, संजय शिंदे, आनंदा पाटील, डॉक्टर संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमानंतर कॅन्सर जनजागृती आणि तपासणी शिबिर घेण्यात आलं. यानंतर होम मिनिस्टर हा कार्यक्रम झाला. यामध्ये गगनबावडा तालुका आणि परिसरामधील सुमारे पाचशे महिलांनी सहभाग घेतला. विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली.